नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण अगदी मोजक्या साहित्यात घरच्या घरी पार्ले बिस्किटपासनं फक्त दहा रुपयाचं इथे आपण पार्ले बिस्किट वापरणार आहोत आणि त्या बिस्किटपासून अगदी छान क्रीमी सॉफ्ट असं आईस्क्रीम कशा पद्धतीने बनवायचं ते पाहणार आहोत. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला फुल फॅट मिल्क वापरायचं आहे. जर फुल फॅट मिल्क नसेल तर तुम्ही इथे म्हशीचं दूध देखील वापरू शकता. आणि नंतर यामध्ये साधारण मोठे तीन ते चार चमचे मी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, जर असेल तुमच्याकडे तर टाका, नाही टाकली तरीही चालणार आहे, कारण दूध आपण इथे फुल फॅट मिल्क वापरलेलं आहे. आणि गॅस सुरू करण्यापूर्वी आधी ही जी मिल्क पावडर आहे ती दुधात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. जर आधीच तुम्ही गरम दुधात ही पावडर टाकली तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे थंड दुधामध्ये आधी ही मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि नंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. तर आता दूध आपलं उकळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी तीन ते चार मिनिटात हे दूध उकळतं आणि आपण भांडं पसरट घेतल्यामुळे अगदी लवकर दूध आपलं गरम होतं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा दूध गरम झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी छान असं हे दूध मिक्स झालेलं आहे. यामध्ये मिल्क पावडर छान असं मिसळलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पार्ले बिस्किट. तर दहा रुपयाचा जो पुडा येतो बिस्किटाचा तो इथे मी घेतलेला आहे. तर यातले आपल्याला सर्व बिस्किट यामध्ये या दुधामध्ये टाकायचे आहेत. तर अगदी कमी साहित्यात अगदी कमी खर्चात आपण ही आईस्क्रीम तयार करू शकतो. तर पूर्ण बिस्किटचं पाकिट आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या बिस्किटाचा आधी चुरा करून घेऊ शकता आणि नंतर देखील या दुधामध्ये तुम्ही बिस्किटांचा चुरा टाकू शकता, पण इथे मी असेच हे बिस्किटं टाकत आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवू नका, अगदी लो फ्लेमवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर इथे मी पूर्ण बिस्किटचं जे दहा रुपयाचं पॅकेट होतं ते दुधामध्ये टाकलेलं आहे आणि नंतर आपल्याला हे जे व्यवस्थित दुधामध्ये हे जी बिस्किटं आहेत ती मिक्स करून घ्यायची आहेत, अगदी छान मॅश करून घ्यायची आहेत. तर दूध गरम असल्यामुळे ही जी बिस्किटं आहेत ती अगदी लवकर या दुधामध्ये विरघळतात. तर हे पहा, नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे अगदी थोडीशी साखर, कारण पार्ले बिस्किट मुळातच गोड असतात, त्यामुळे जास्त साखर टाकण्याची इथे आवश्यकता नाही. तर मी फक्त दोन चमचे यामध्ये साखर टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पार्ले बिस्किटांऐवजी तुम्ही इथे चॉकलेट फ्लेवरची कोणतीही बिस्किट वापरू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने हे दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुधामध्ये मिक्स झाल्यानंतर देखील तुम्हाला जर यामध्ये थोडेसे चंक्स दिसत असतील तर काही हरकत नाही, कारण नंतर आपण एक स्टेप करणार आहोत, त्यामुळे हे चंक्स पूर्णपणे निघून जाणार आहेत. तर आता ह्या जो बिस्किटाचा आपण जो मिश्रण तयार केलेला आहे ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि ज्या डब्यामध्ये तुम्ही आईस्क्रीम सेट करणार आहात त्या डब्यामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण ओतायचं आहे.
तर हे पहा, काही प्रमाणात तुम्हाला यामध्ये बिस्किटचे चंक्स दिसत आहेत, तर ते पूर्णपणे नंतर आपण एक प्रोसिजर केल्यामुळे निघून जाणार आहेत. तर यावरती बर्फ साचू नये म्हणून आपण एखादं इथे ॲल्युमिनियमचं फॉईल मी इथे घेतलेला आहे, ॲल्युमिनियमचा पेपर घेतलेला आहे, तो ठेवायचा आहे आणि नंतर याला व्यवस्थित या डब्याला झाकण लावून हा डबा साधारण तीन ते चार तास आपल्याला फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. चला तर मग हा डबा आपण फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवूयात. तर साधारण चार तास मी हे आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवलं होतं. तर तुम्ही इथे पाहू शकता हे जे आईस्क्रीम आहे ह्याचं जे बेस आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे आईस्क्रीम आहे ते आपल्याला व्यवस्थित असं ह्यातनं डब्यातनं काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदा फिरून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवल्यामुळे यामध्ये जे काही बिस्किटांचे चंक्स राहिले असतील, बिस्किटांचे काही तुकडे राहिले असतील तर, तर ते पूर्णपणे निघून जाणार आहेत. त्यामुळे ही प्रोसिजर करणं फार महत्त्वाचं आहे. आणि हे मिक्सरमध्ये फिरून घेतल्यामुळे देखील आपलं जे आईस्क्रीम आहे ते अगदी क्रीमी होतं, अगदी सॉफ्ट होतं. तर हे पहा, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. आणि तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये साधारण हे दोन चमचे मी कोको पावडर घेतलेला आहे. हे देखील ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला एखादं चॉकलेट यामध्ये टाकायचं असेल तुम्ही डेअरी मिल्क चॉकलेट देखील यामध्ये टाकू शकता. तर हे पहा, मी हे साधारण पल्स मोडवरती फिरून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. तर अशा पद्धतीचं आपलं हे जे आईस्क्रीमचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर पुन्हा एकदा आता आपण हे मिश्रण सेट करायला ठेवणार आहोत. तर सेम मी इथे तोच डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे आईस्क्रीमचं मिश्रण आहे ते सर्व ट्रान्सफर करायचं आहे. तर अगदी कमी साहित्यात, मोजक्या साहित्यात आपण हे जे आईस्क्रीम घरच्या घरी बनवलेलं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा ॲल्युमिनियमचं जे फॉईल आहे ते त्यावरती ठेवून झाकण ठेवून साधारण रात्रभर किंवा एक आठ ते नऊ तास आपल्याला हे आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. चला तर मग आता हा डबा आपण फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. तर साधारण आठ ते नऊ तास मी हे आईस्क्रीम सेट करून घेतलेलं आहे. आता आपण पाहूयात आपलं मस्त असं हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता कुठलेही तुम्हाला इथे बर्फाचे जे खडे असतात, कधी कधी आईस्क्रीमवरती आपल्याला बर्फाचे खडे तयार झालेले दिसतात. तर अगदी क्रीमी सॉफ्ट असं हे आईस्क्रीम आपलं दिसत आहे. यावरती अजिबात बर्फ जमा झालेला नाहीये, तुम्ही पाहू शकता. तर अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपण यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल कलर किंवा आर्टिफिशियल फ्लेवर न वापरता आपण हे घरच्या घरी छान असं क्रीमी सॉफ्ट असं आईस्क्रीम केलेलं आहे. अगदी मार्केटमध्ये जसं आईस्क्रीम मिळतं चॉकलेट फ्लेवरचं तसंच हे आईस्क्रीम दिसत आहे. तर तुम्ही देखील ही आईस्क्रीमची रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तुम्हाला आजची आईस्क्रीमची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.